अंजली दमानिया या सुपारीबाज बाई आहेत आणि त्या सुपारी घेऊन हे बीडचं प्रकरणावर काम करतायत असं विधान हे ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी केलं आणि त्यानंतर अंजली दमानिया यांनी लक्ष्मण हाके यांचे दोन फोटो व्हायरल केले, त्यामुळे लक्ष्मण हाके यांचीच कोंडी झाली आहे. तर प्रकरण नेमकं समजून घेऊयात. बीडचे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निघृणपणे हत्या झाली आणि हे प्रकरण अंजली दमानिया यांनी चांगलंच लावून धरले. ते सध्या बीडमध्ये तळ ठोकून आहेत, नवनवे खुलासे ते करतायत आणि मंत्री धनंजय मुंडे असतील, पंकजा मुंडे असतील किंवा या प्रकरणातील जो मुख्य संशयित आरोपी आहे वाल्मिक कराड याचं थेट नाव घेऊन ते लक्ष करतायत आणि त्यामुळे कुठेतरी तपास आता म्हणजे सीआयडी मार्फत असेल किंवा पोलीस यंत्रणेमार्फत होणारा तपास आहे हा योग्य दिशेने चालल्याचं पाहायला मिळतंय. अशातच ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी अंजली दमानिया यांच्यावर आरोप केले. आजवर अंजली दमानिया यांनी फक्त राजकीय नेत्यांचं करिअर हे उद्ध्वस्त करण्याचं काम केलंय. त्यांनी म्हटलंय की अंजली दमानिया यांनी अजित पवार यांचा करिअर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला, एकनाथ खडसे असतील, छगन भुजबळ असतील यांना राजकारणातून उद्ध्वस्त करण्याचं काम अंजली दमानिया यांनी केलंय. सुपारीवर ते काम करतात, सुपारी भेटली तर ते प्रकरण सोडून देतात असा गंभीर आरोप हा हाके यांनी अंजली दमानिया यांच्यावर केला होता. त्यांचं एकदा विधान पाहूयात.
अंजली दमानिया यांनी एकनाथराव खडसेंचं राजकीय राजकारण उद्ध्वस्त केलं. त्यानंतर अंजली दमानिया यांनी छगनराव भुजबळांचं राजकीय राजकारण उद्ध्वस्त केलं. आता अंजली दमानिया यांना धनंजय मुंडेंचं राजकारण उद्ध्वस्त करण्यासाठी कुणी त्यांना मोटिवेट केलंय का? हे तू काय सुपारीबाज मी म्हणेन साध्या अपिलिंग भाषेमध्ये.
आता यावर अंजली दमानिया यांनी प्रतिक्रिया तर दिली नाहीये, परंतु दोन फोटो व्हायरल केलेत. एका फोटोमध्ये लक्ष्मण हाके आणि वाल्मिक कराड हे एका धाब्यावर जेवण करत असतानाचा हा फोटो आहे. त्यामुळे साहजिकच लक्ष्मण हाके आणि वाल्मिक कराड याचं कनेक्शन दाखवण्याचा प्रयत्न हा अंजली दमानिया यांनी केला आहे. त्यामुळे लक्ष्मण हाके यांची चांगलीच कोंडी झाली आहे. तर अंजली दमानिया काही इथेच थांबल्या नाहीत, त्यांनी ट्विटरवर ट्विटचा भडीमार तर सुरूच आहे. आणखी दुसरा फोटो देखील त्यांनी व्हायरल केलाय, तो म्हणजे कैलास फड जे धनंजय मुंडेंचे निकटवर्ती आहे, त्यांची रिव्हॉल्वर प्रकरणी त्यांचं नाव गाजलं होतं, तेच कैलास फड आणि लक्ष्मण हाके यांचा एक फोटो आहे, तो देखील अंजली दमानिया यांनी प्रसार माध्यमांवर व्हायरल केलाय. त्यावर ते म्हटलेत की आणखी एक फोटो आलाय, यावेळी वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे समर्थक कैलास फड यांच्या बरोबरचा हा फोटो आहे. हेच कैलास फड आणि त्यांचे सुपुत्र हे 2024च्या निवडणुकीत बूथवर हैदोस घालत होते. त्यामुळे कुठेतरी लक्ष्मण हाके आणि धनंजय मुंडे किंवा त्यांचे समर्थक असतील वाल्मिक कराड यांचा कुठेतरी कनेक्शन आहे आणि हेच सिद्ध करण्याचं काम कुठेतरी अंजली दमानिया यांच्या मार्फत करण्यात आले. धन्यवाद.